नमस्कार फ्रेंड्स, मी लातूरचा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. हे आमचे मित्र आहेत, भीमराव सर म्हणून आमचे मित्र आहेत आणि ह्यांचं औशाला हे आहे आपलं एक छोटंसं हे आहे गारमेंट शॉप आहे. यांच्याकडं मुलासाठी काय म्हणतात ते, घागरे वगैरे ना, हां घागरे, त्याच्यानंतर साड्या वगैरे पूर्ण ह्यांच्याकडं इथं साहित्य मिळून जाते.
घागरे.
तर खूप होलसेल दरामध्ये यांच्याकडे पूर्ण हे साहित्य मिळते फ्रेंड्स. तर तुम्ही एक वेळ अवश्य इथं औशामध्ये हे ठिकाण आहे बघा, कुठलं आहे इंदिरा शाळा ना,
मेन रोड, मुक्तेश्वर प्राथमिक शाळेच्या बाजूला.
मुक्तेश्वर प्राथमिक शाळेच्या बाजूला आमचे मित्राचं हे शॉप आहे. आणि तुमच्या म्हणजे असं घरीच हे एक शॉप आहे, घराच्या साईडला एक शॉप आहे, खूप छान आहे यांचं. यांचं सर्व कपडे वगैरे होलसेल दरामध्ये मिळतात आणि मुलासाठी दांडियासाठी वगैरे त्यांच्याकडं घागरे वगैरे सुद्धा त्यांच्याकडं होलसेल दरामध्ये भेटून जातात फ्रेंड्स. तर तुम्ही एक वेळ अवश्य मोरे एजन्सी अँड कन्फेशनरीला भेट द्या. आणि बघा हे बघा तुम्हाला दाखवतो फ्रेंड्स कसं आहे पहा, एकदम छान आहे आणि मार्केटपेक्षा तुम्हाला 2 पैसे कमीच मिळणार आहे, म्हणजे बरोबर आहे ना मोरे साहेब?
हो हो हो.
मार्केटपेक्षा तुम्हाला योग्य रेट इथं भाव मिळेल. तर तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या फ्रेंड्स. आणि काय बोलायचं का मोरे सर? बोला.
आपल्याकडं घागरे मिळतात लेंटे, लेडीजचे वेगवेगळ्या टाईपचे घागरे आहेत इथं. नवीन क्वालिटी, नवीन व्हरायटी मिळेल इथं आपल्याला सगळे हे वेगवेगळे.
तर
त्याच्यानंतर रांगोळी मिळेल इकडे, रांगोळी आहे होलसेलमध्ये.
हे बघा फ्रेंड्स, होलसेलमध्ये रांगोळी पण आहे फ्रेंड्स, रांगोळी आहे. त्यानंतर
डिस्पोजेबल आयटम्स आहेत, चहा गिलास, पाणी गिलास, पुरण पत्रवाळे.
हे पहा, हां, आणि फ्रेंड्स हे तुम्हाला होलसेल दरामध्ये मिळणार आहे बरं का फ्रेंड्स. विशेष म्हणजे होलसेल दरामध्ये भेटणार आहे तुम्हाला. जे मार्केटचा भाव आहे त्याच्यापेक्षा एक 10-5 पैसे कमीच. तर तुम्ही एक वेळ अवश्य इथं मोरे एजन्सीला भेट द्या तुम्ही फ्रेंड्स. यांचा पत्ता आहे बघा, मेन रोड औसा, कापड लाईन,
मुक्तेश्वर प्राथमिक शाळेच्या बाजूला.
मुक्तेश्वर प्राथमिक शाळेच्या बाजूला यांचा हे पत्ता आहे फ्रेंड्स.
शाळेच्या बाजूला.
तर तुम्ही जास्तीत जास्त करून हा व्हिडिओ शेअर करा आणि एक वेळ नक्की भेट द्या फ्रेंड्स. तर ह्याला समजा आता हे फ्रंट घ्यायचं आहे आपल्या समोरचं, तर घेता येणार गेली तर
म्हणजे काय नाही, कसं घ्यायचं समोर म्हणजे?
आता ही समोरची बाजू दिसायला आहे, तर आपण दिसायचं म्हटलं तर हां
हां, ती म्हणाला होय. व्हिडिओमध्ये समोरची बाजू कसं घ्यायची म्हणजे मागची पण पुढची घ्यावं बाजू.
राहू द्या सोडा, हां सगळं दिसावं लागतंय.
ऑप्शन कुठं व्हायचा?
कट करा ते आता व्हिडिओ व्हायला.